नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. पैशासाठी कोण कधी काय करेल याचा नेम नाही. पैसे मिळवण्यासाठी वेगवेगळ्या आयडियाच्या कल्पना वापरून आणि पिते दूध डोळे मिटुनी या म्हणीप्रमाणे काही लोक डोळ्यात धूळ फेकण्याचा धंदा करतात. मात्र एक ना एक दिवस त्यांचे पराक्रम समोर येतात आणि ते पाहिल्यानंतर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. आणि असाच काहीसा प्रकार केज तालुक्यातील बनसारोळा शिवारात उघडकीस आला आहे. दिनांक आठ नोव्हेंबर रोजी युसुफ वडगाव पोलीस ठाणे हद्दीतील मौजे बनसारोळा, तालुका केज, जिल्हा बीड या गावचे शिवारातील गायरानामध्ये काही लोकांनी अतिक्रमण करून तुरीची लागवड करून तुरीच्या शेतात तसेच घराच्या आसपास गांजाची लागवड केल्याबाबत गोपनीय माहिती युसुफ वडगाव पोलिसांना मिळाली. सदर माहितीवरून उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग केज कमलेश मीना व सक्षम अधिकाऱ्यासह युसुफ वडगाव पोलीस ठाणे अधिकारी व अंमलदार यांनी बनसारोळा शिवारात छापा टाकला असता एकूण सत्तावन्न लाख नव्याण्णव हजार आठशे रुपये किमतीची पाचशे एकोणऐंशी किलोग्रॅम नऊशे ऐंशी ग्रॅम वजनाची तीन ते बारा फूट उंचीची गांजाची झाडे मिळून आली. सदरची झाडे जप्त करण्यात आली असून यामध्ये संशयित आरोपी म्हणून कैलास शिंदे, सुनील कैलास शिंदे, अनिल देवदास काळे, अमोल देवदास काळे, राजाभाऊ गोविंद काळे, युवराज गोविंद काळे व इतर सर्व राहणार गायरान पारधी वस्ती बनसारोळा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, उपविभागीय पोलीस अधिकारी कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे, पोलीस उपनिरीक्षक राहुल पतंगे, पोलीस उपनिरीक्षक दिनकर तोंडे आणि पोलीस ठाणे युसुफ वडगावच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे.